बुऱ्हाणनगर येथे नवरात्र उत्सवानिमित्त घटस्थापनेच्या तिसऱ्या दिवशी तुळजापूरच्या देवीच्या पालखीचे स्वागत माजी आमदार शिवाजी कर्डिले, अक्षय कर्डिले यांनी केले. बुऱ्हाणनगर येथे आज दिनांक 5 रोजी तुळजापूरच्या देवीच्या पालखीचे 12 वाजता आगमन झाले. माजी आमदार शिवाजी कर्डिले यांच्या हस्ते तुळजापूरच्या पालखीची आरती करण्यात आली आहे. यावेळी पालखीचे दर्शन घेण्यासाठी परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मंदिर परिसरात भाविकांना दर्शनाचा लाभ घेता यावा यासाठी मंदिराच्या ट्रस्टीने दर्शन रांगेची व्यवस्था करण्यात आली होती. सर्वत्र CCTV कॅमेरे बसवण्यात आले. आरती झाल्यानंतर पालखीची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली आहे. ढोल ताशे, फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. नवरात्र उत्सवामुळे मंदिर परिसराभोवती खेळण्याचे, खाऊची दुकानं मोठ्या प्रमाणात थाटली असल्यामुळे येथे जत्रांचे स्वरूप प्राप्त झाले आहे.
बुऱ्हाणनगरच्या जगदंबा मातेची गेले अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा भरती आणि त्या यात्रेला देवीच्या दर्शनासाठी Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून भक्तगण भाविकगण येतात, देवीचं दर्शन घेतात, आशीर्वाद घेतात. आणि विशेष करून तिसऱ्या माळीला जी काही पालखी येते ती बुऱ्हाणनगरमध्ये येत असते. आणि मग बुऱ्हाणनगरमध्ये आल्यानंतर आता बुऱ्हाणनगरच्या सर्व ग्रामस्थाच्या वतीने, ग्रामस्थाच्या सगळ्या सहकार्याने तिथं त्या पालखीची पूजा केली जाते. आणि मग पालखीची पूजा झाल्यानंतर सर्व आम्ही ग्रामस्थ गावामध्ये पालखी मिरवतो आणि गावामध्ये पालखी मिरवून ठराविक ठराविक ठिकाणी आम्ही जे चौक ठरवून दिलेत त्या चौकामध्ये थांबली जाते आणि मग ते पंचक्रोशीतले लोक येतात, दर्शन घेतात आणि गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये मला असं वाटतं सातत्याने असती आणि त्याचा पोलिसाचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त होतो. मग गावचे सरपंच रावसाहेब कर्डिले असेल, उपसरपंच जालिंद्रजी असेल, ग्रामपंचायतचे सर्व आजी माजी सदस्य असतील, अक्षयजी कर्डिले असतील, या सगळ्यांच्या सहकार्यातून यात्रा फार मोठ्या प्रमाणामध्ये भरती. परंतु आता नव्याने सांगायला हरकत नाही, कैलासवासी किसनजी अर्जुन भगत यांनी 1952 साली देवीची ट्रस्ट केली होती. ट्रस्ट झाल्यानंतर त्यांनी काय मला असं वाटतं एकट्यालाच फक्त ट्रस्टचं नाव लावलं होतं. गावकऱ्यांनी 2008 साली ते पूर्ण गावकऱ्याच्या सगळ्यांच्या सहकार्यातून मोठ्या प्रमाणामध्ये ट्रस्टाचा सहभाग असावा म्हणून आम्ही धर्मदायाकडे अर्ज केला, ॲप्लिकेशन केलं आणि ॲप्लिकेशन करताना आम्ही सांगितलं का एवढी मोठी यात्रा भरती, जागृत देवस्थान म्हणून ह्या जगदंबे मातेची ओळख आहे, तर एकटा माणूस काय ट्रस्टचं काम काय सगळ्या गोष्टीचं काही पाहू शकत नाही. मग गावकऱ्याच्या विचाराने, गावकऱ्याच्या ग्रामस्थाच्या सहकार्याने तिथं नव्याने ट्रस्टीची परत सदस्याची नियुक्ती करावा. मग आता भगतने त्या गोष्टीला पहिल्यापासून विरोध केला. त्यांनी सांगितलं का माझा हा खाजगी देवार आहे, खाजगी देवस्थान आहे. परंतु हे देवस्थान खाजगी नाही, हे जागृत देवस्थान आहे. लाखोच्या संख्येने लोक दर्शनासाठी येतात आणि दर्शन घेतलं जातात, आशीर्वाद घेतला जातो. मग आता सुप्रीमपर्यंत गेल्यानंतर सगळा निकाल आमच्या गावकऱ्याच्या बाजूने लागला. आता थोड्या दिवसामध्येच हा देवीचा कारभार भगत आणि आमच्या गावकऱ्याच्या सगळ्यांनी सहकार्याने चालण्याचं काम होणार आहे. आणि आमची एक इच्छा आहे, एक अपेक्षा आहे, आम्ही परत धर्मदाय आयुक्ताकडे एक अर्ज देणार आहे आणि अर्ज देऊन मागणी करणार आहे का गावकऱ्याच्या सगळ्या त्या ग्रामसभेतून परत एक 15 सदस्याची नियुक्ती करून सगळ्या सदस्याच्या माध्यमातून इथं व्यवस्था करता आली पाहिजे, येणाऱ्या भाविकाची सोय व्यवस्था झाली पाहिजे. या भावनेतून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी ही करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. याच्यामध्ये गावकऱ्याचा काही कुठल्या प्रकारचा स्वार्थ नाही, परंतु येणाऱ्या भाविकाची सगळी सोय झाली पाहिजे, येणाऱ्या भाविकाला सगळ्या सोयी उपलब्ध झाली पाहिजे. परंतु ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच सगळ्या सदस्याच्या माध्यमातून जे भाविक येतात नवरात्राला दर्शनासाठी त्यांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, साफसफाई असेल, स्वच्छता असेल, जे लागणारे औषध उपचार असतील, या सगळ्या सुविधा ग्रामपंचायत सरपंच आणि सर्व सदस्याच्या माध्यमातून करण्याचं काम होत आहे. म्हणून ग्रामपंचायतीला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. आणि आता नवरात्राचे जेवढे जेवढे भक्तगण भाविकगण या देवीच्या दर्शनाला येतात त्याला मी व्यक्तिगत माझ्या वतीने शुभेच्छा देतो. येणारी दीपावली असन, पाडवा असन, भाऊबीज असन, या सगळ्या सणाच्या शुभेच्छा.
3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये नवरात्र उत्सव साजरा केला जातो. ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने सर्वप्रथम ग्रामपंचायत सदस्यांची सभा घेऊन शांतता सभेचं नियोजन करण्यात आलं. सदर सभेसाठी उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षक साहेब, गटविकास अधिकारी, त्याचबरोबर राज्याचे माजी मंत्री आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब, अक्षयदादा कर्डिले, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये ग्रामपंचायतमध्ये शांतता समितीची सभा आयोजित करण्यात आली. त्यानुसार रूपरेषा करण्यात आली. सर्वप्रथम ग्रामपंचायतच्या वतीने मंदिराच्या सर्व बाजूने येणाऱ्या रस्त्याची डागडुजी करण्यात आली. सर्व खड्डे बुजवण्यात आले. सर्व ठिकाणी दिवाबत्तीची सुविधा करण्यात आली. त्याचबरोबर संपूर्ण गावामध्ये परिसर स्वच्छता करून नाले सफाई, त्याचबरोबर शुद्ध पाणी पुरवठा हा ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर साथ रोग प्रतिनियंत्रणासाठी रोजच्या रोज फॉगिंग मशीनद्वारे धूर फवारणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतच्या वतीने येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून सार्वजनिक शौचालय महानगरपालिकेतर्फे मागवण्यात आलं. कॅन्टोन्मेंट बोर्डला पण आम्ही पत्रावर केला. त्याचबरोबर ग्रामपंचायतचे 3 सार्वजनिक शौचालय सुस्थितीत ठेवून वापरासाठी आणले. त्याचबरोबर रोजच्या रोज धूर फवारणी करून रोजच्या रोज येणाऱ्या नागरिकांसाठी कुठलीही अडचण होणार नाही म्हणून प्रथमोपचार केंद्र जिल्हा परिषद अहमदनगर, त्याचबरोबर ग्रामपंचायतच्या प्रशासनाच्या वतीने 24 तास तिथे आरोग्य केंद्र उभारण्यात आलेले आहे, जेणेकरून येणाऱ्या भाविकांना सर्व सुविधा मिळणार आहे. आणि आरोग्य याच्यामध्ये साथ रोग पसरू नये म्हणून आरोग्यविषयक आणि महिलांचं संरक्षणासाठी पोलीस म्हणजे प्रशासन कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल आणि ग्रामपंचायत म्हणजे प्रशासनाच्या वतीने एकत्रित आम्ही नियोजन करण्यात आलेलं आहे. असा हा भव्यदिव्य यात्रा महोत्सव माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब व संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य सर्व कमिटीच्या हस्ते सुस्थितीत पार पडत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. धन्यवाद.
आमच्या बुऱ्हाणनगर गावामध्ये तुळजापूर देवीचं ठाणं म्हणजे माहेर मानलं जाणारं आई जगदंबा माता अंबिका माताचं देवस्थान या ठिकाणी नवरात्र उत्सवानिमित्तानं मोठ्या उत्साहामध्ये 9 दिवस अतिशय आनंदामध्ये साजरा केला जातात. तिसऱ्या माईच्या दिवशी पालखी मिरवणूक असते आणि देवीची आरती असते. सर्व ग्रामस्थ, तरुण मुलं, महिला, माता भगिनी, सर्व आसपासच्या गावातले सगळेच लोक इथं मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. अतिशय आनंदाचं वातावरण असतं. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पालखीची मिरवणूक, देवीची महाआरती या सगळे कार्यक्रम हे अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्यांच्या योगदानाने आणि सगळे एकत्र येऊन एका परिवारासारखे साजरा करतात. आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व बुऱ्हाणनगर आणि पंचक्रोशीतील गावं हे सगळे मिळून एका विचाराने आणि एका आनंदाने खरं म्हणजे हा उत्सव अतिशय एक वेगळ्या पद्धतीने आमच्या गावामध्ये म्हणजे त्यामध्ये आमचं हलगी पथक असन बुऱ्हाणनगर गावचं किंवा सगळे तरुण मुलं एकत्र येऊन सगळ्या आनंदाच्या विविध गोष्टी आपापल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने यात्रा कशी मोठी होईल आणि आपलं देवीचं देवस्थान कसं जागृत होईल याकरिता सगळेच आज आपण पाहतो तिथं प्रयत्न करतात. आणि निश्चितपणे एवढेच अंबिका माता चरणी प्रार्थना करतो, आलेले सगळे भाविक भक्त यांना अतिशय आनंदाचं आणि निरोगी आयुष्य लाभो. सगळ्यांना एक चांगल्या प्रमाणे भावीची वाटचाल सगळ्यांच्याच भाविक भक्तांची हो अशी देवीच्या चरणी प्रार्थना करून आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब व आपण सर्व बुऱ्हाणनगर आणि पंचक्रोशीतील सर्वच ग्रामस्थांच्या वतीने सर्व भाविक भक्तांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.